मालेगाव तालुक्यातील कंक्राळे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड कंक्राळे या संस्थेच्या आवर्तन पद्धतीनुसार झालेल्या निवड प्रक्रियेत चेअरमनपदी श्री दादाजी यशवंत जाधव तर व्हाईस चेअरमनपदी श्री माणिक रावणमाळी यांची दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेसाठी उपनिबंधक कार्यालय मालेगाव येथील सहकार अधिकारी श्री स्वप्नीलजी मोरे, श्रेणी एक, यांनी मतदान अधिकारी म्हणून उपस्थित राहून निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यावेळी माजी चेअरमन श्री भागवत निंबा कन्नौर, माजी व्हाईस चेअरमन श्री भगवान पिरा कन्नौर, श्री अशोक खंडू कन्नौर, श्री शिवाजी वामन दासनूर, श्री धनराज चिंधा दासनूर, श्री ज्ञानदेव भिका दासनूर, श्री भिका चिंधा दासनूर, सचिव श्री भरत धनसिंग खैरनार, कर्मचारी श्री विठोबा खेमनर व श्री किशोर मोरे तसेच संस्थेचे सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सचिव श्री भरत धनसिंग खैरनार यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या व सर्व उपस्थितांचे आभार मानले. नवनिर्वाचित चेअरमन श्री दादाजी यशवंत जाधव व व्हाईस चेअरमन श्री माणिक रावणमाळी यांचे ग्रामस्थ व सदस्यांनी जल्लोषात स्वागत करून अभिनंदन केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.